नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
निंबाळकर साहेब, आपण अर्ज दाखल केलेला आहे, काय भावना आहेत? खरं अर्ज आता दाखल केलेला आहे, शक्ती प्रदर्शन होते जोरदार आता आली आहे.
मी माढ्यातल्या बंधू भगिनींचं, जनतेचं मनापासून आभार मानतो. त्यांनी प्रेम केलेल्या प्रेमामुळे मला पुन्हा एकदा राहिलेली अपूर्ण कामं करण्याकरता, माढा मतदारसंघाचा विकास करण्याकरता भारतीय जनता पार्टीने मला संधी दिली, महायुतीच्या सर्व पक्षांनी मला संमती दिली. तर मी सर्व महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मागील वर्ष 5 वर्षापेक्षाही जास्त मताधिक्याने यावेळेस निवडून येईल असा आत्मविश्वास व्यक्त करतो.
मोहिते पाटलांचं देखील आव्हान जे आहे, कारण मागच्या वेळेस ते आपल्या सोबत होते, त्यांचा असा दावा आहे की आमच्यामुळे 1 लाखाचा लीड मिळालं, मात्र यंदाच्या वर्षी आम्ही त्यांना पराभूत करू किंवा अशा पद्धतीच्या इशारे ते देत आहेत. कसं पाहता या इशारा?
ते येणारा काळ ठरवेल आणि माझ्यासमोर अजूनही कोणी स्ट्रॉंग कॅन्डिडेट नाही असं माझं मत आहे. जर 19 तारखेपर्यंत कोण स्ट्रॉंग कॅन्डिडेट नाही आला तर निवडणूक एकतर्फी होणार आहे.
महादेव उत्तम जानकर जे आहेत ते देखील आता राष्ट्रवादीच्या वाटेवर अशा चर्चा आहेत. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे देखील म्हणतात की ते आमच्या संपर्कात आहेत. काल फडणवीस साहेबांना ते भेटलेले आहेत, ते 19 तारखेला निर्णय घेणार आहेत. कसं पाहता, काय त्यांचे निर्णय असू शकतो?
ठीक आहे, त्यांनी काल फडणवीस साहेबांना सांगितलं आहे की मी महायुतीच्या बरोबर राहणार आहे आणि 19 तारखेला त्यांचा निर्णय झाला तर कळेल. चल.
Thank you.